नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण वन विभागाची 2025साठीची जी भरती जाहिरात येणार आहे, त्याच्यामध्ये सर्वेअर या पदासाठीची जे पदे असणार आहेत, तर त्याच्या संदर्भातलं 29 जुलै 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचा अपडेट आहे, तर त्याचीच माहिती देणारा आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. वन विभागाची म्हणजे वनरक्षकची जी पदे येणार आहेत, तर त्याच्यासोबतच सर्वेअर या पदासाठीचे पण जागा ज्या आहेत त्याच्यामध्ये असणार आहेत. तर मग या राज्य संवर्गाचे जे आहेत 1/1/2025ची प्राथमिक ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्याबाबतचं जे आलेलं अपडेट होतं, तर त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये सर्वेअर गट क या राज्यस्तरीय संवर्गाची दिनांक 1/1/2025 रोजीची प्राथमिक ज्येष्ठता सूची वनवृत्त स्तरावर प्राप्त झालेली माहितीच्या आधारे तयार करण्यात आलेली आहे. तर त्यानुसार जे आहे तर सर्वेअर या पदासाठीची जी जागा आहेत तर त्या रिक्त आहेत आणि त्या रिक्त पदासाठीची जी जाहिरात जी आहे ती वन विभागाची तर ती येणारच आहे. तर वन विभागाच्या जाहिरातीमध्ये गट कसाठी सर्वेअर या पदासाठीच्या पण जागा असणार आहेत. सेवा ज्येष्ठतेनुसार जे आहेत तर ते रिक्त जे पदे झाले आहेत तर त्यांची यादी अशा प्रकारे आहे. तर विभागानुसार तुम्ही बघू शकता. तर इथं सर्वेअर पदाचे नाव जे आहे तर संबंधित उमेदवाराचं हे संपूर्ण डिटेल जे आहे तर ते याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता. हे जे PDF आहे ते मी आपला टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यात मी उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट करू शकता किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जे आहे तिथून चेकआउट करा किंवा ऑफिशियल वेबसाईट जी आहे वन विभागाची त्याच्यावरनं किंवा महाराष्ट्र शासनाच्या विभागा जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावरनं हे पत्रक तुम्ही रीड करू शकता. परंतु वन विभागाची 2025साठीची जी भरती प्रक्रियेची जाहिरात येणार आहे त्याच्यासोबत सर्वेअर या पदासाठीचे जे सेवा ज्येष्ठतेनुसार जे रिक्त पदे झालेले आहेत त्या पदांसाठीची पण जाहिरात येणार आहे. तर त्याच्या संदर्भातला अपडेट सांगणारा आजचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.